ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचा दुसरा ट्रेलर आता प्रदर्शित झालाय. शिवाजी पार्कवर ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा होणार आहे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि माता.
आमच्यात चर्चा झाली माननीय उद्धव साहेबांशी, म्हणजे पक्षप्रमुखांशी, इतर सर्व नेते, काही पर्यायी जागा सुद्धा विचार झाला पावसात काय करायचं. पण माननीय उद्धव ठाकरे यांच्यासह सगळ्यांचं आतापर्यंत मत असं आहे, भले पाऊस येईल आणि जाईल, पण शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्याची परंपरा मोडायची नाही. मराठवाड्यातल्या शेतकरी गेले अनेक दिवस, चार पाच सहा दिवस झाले, हा चिखल पाणा शेतात आहे. दसरा मेळावा दोन तीन चार तासासाठी आम्ही जमू आणि हा मेळावा करू, याच्यावरती पक्षामध्ये एकमत आहे.
दसरा मेळावा शिवसेनेतच, आवाज ठाकरेंचा आहे सांगत दसरा मेळाव्याचा दुसरा टीजर जो आहे तो आता लॉन्च झालेला आपण बघू शकतो. तर आपण शिवाजी पार्कात आहोत. शिवतीर्थ, शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथंच खऱ्या अर्थानं दसरा मेळावा जो पारंपरिक शिवसेना ठाकरे गटाचा मेळावा असतो तो याच शिवतीर्थावर होणार आहे. आता त्याची जी पूर्वतयारी आहे ती थोड्याच दिवसात सुरू होईल. मात्र जर आपण बघितलं गेलं तर अनेक लोक जे आहेत ते आता याच शिवाजी पार्कवर येतील आणि खरं तर उद्धव ठाकरेंचा संपूर्ण संवाद, उद्धव ठाकरे काय म्हणतात ते ऐकतील. मात्र आवाज ठाकरेंचा, आवाज महाराष्ट्राचा आणि आवाज दसऱ्याचा खऱ्या अर्थानं असा मथितार्थ लिहिलेला हा टीजर जो आहे तो प्रदर्शित झालेला आहे. आपण बघू शकतो दोन कामगार आहेत ते आता कुठे ना कुठे इकडे गवत कापण्याचं काम करतात. पावसाचं सावट आहेच, म्हणजे दोन दिवस अति अतिवृष्टी असल्यामुळे आता शिवाजी पार्कात सुद्धा आपण बघू शकतो तर अनेक ठिकाणी पाऊस काही पंधरा वीस मिनिटं पडला.